ओला झालेला आहे. तलवार का?
तलवार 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 थोडी घेऊ द्या.
पाहिजे हाताला तिखट लागला. हा हा
मोरोलिडापेक्षा साईज कमी आहे, आखूड आहे, सरळ राहते.
चांगला भाव गेला. चला, धन्यवाद दादा.
तशी हे ना कमी आठच्या पुढं.
आठच्या पुढं. धन्यवाद. आता पुढची चक्कर कधी?
रोज असतो.
ओके, धन्यवाद दादा. आवक पाहू शकता मित्रांनो.
पोरा इकडे रे, तुम्ही दिसले पाहिजे घरी तुमच्या पप्पाला.
माऊली नमस्कार. कुठून कुठपर्यंत भाव झाले बिटाचे आज?
मानुरी सिन्नर.
कुठून कुठपर्यंत भाव आहेत आज?
आज दोन हजारापासून तर बाराशे, साडेबाराशे, चौदाशे, पंधराशे आज ठोकली.
हा, ठोकले.
बांबू लावून आणली आज.
धन्यवाद. पाचशे पण गेले ना?
पाचशे आहे, तीनशे आहे.
धन्यवाद दादा.
हे आले पाहिजे ना का पोळ्याला दाखवायचे.
हां. सदुसष्ट बघू एकदा. सदुसष्टशे पाच रुपये क्विंटल. लेबल ठेवा, ओला झालेला आहे. तलवार का?
तलवार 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 थोडी घेऊ द्या.
पाहिजे हाताला तिखट लागला. तलवार.
आपल्याकडेच आहे.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
अवनखेड, अवनखेड.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा.
गोरी घेतली.
सदुसष्टशे पाच. नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक नऊशे रुपये क्विंटल. नऊशे रुपये क्विंटल. तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. चार हजार दोनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचे अद्रक पाहू शकता मित्रांनो. चार हजार दोनशे रुपये क्विंटल अद्रक. छप्पनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. पाच हजार सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहाशे ऐंशी रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सेंट व्हेरायटी कोबी सहाशे ऐंशी रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. सेंट व्हेरायटी जास्त पाला असल्यामुळं कमी भाव गेलेले. सहाशे ऐंशी रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी कोबी.
माऊली, किती गोणे आणले होते आज?
वीस वन वीस वीस सिन्नर तालुका.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? सिन्नर तालुक्यामध्ये दातली गाव. काय भाव गेली तुमची कोबी?
आमची गेली सात रुपये.
सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. कोणती व्हेरायटीमधले?
सेंट
सेंट व्हेरायटी. दादा, जास्तीत जास्त भाव कुठून झाला आज?
आहे बारापर्यंत.
बाराशे हाईस्ट भाव, चांगला माल. आता पुढची चक्कर कधी?
तुमची चक्कर रोज असतो.
ओके, धन्यवाद दादा. आवक पाहू शकता मित्रांनो.
कुठलं चॅनल तुमचं?
माऊली नमस्कार. वाटाणा काय भाव गेला आज?
एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव पर्यंत आहे.
ओके, किती माल आणला होता आज?
आज एक क्विंटल आला होता.
मा एक क्विंटल. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
काय सिन्नर गोंदे.
गाव गाव गोंदे तुम्हाला?
नाही नाही, सिन्नर गोंदे.
तर ते गोंदे वेगळं आहे,
हो, सिन्नर गोंदे, नाशिक
सिन्नर तालुका.
लातूर गोंदे.
धन्यवाद दादा.
आज थोडं कमी झालं पण बरं आहे, काय अडचण नाही तरी.
तुमचा काय भाव गेला?
त्र्याण्णव.
धन्यवाद. भाव त्र्याण्णव गेला का? त्र्याण्णव, नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. वाटाणा त्र्याण्णव. माऊली, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे हो? हा, साडेनऊ. आणि कमीत कमी आठच्या पुढं. धन्यवाद. हा एकोणतीस गेला का हो दादा? जाड साईज घेवडा पाहू शकता, एकोणतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल, दोन हजार नऊशे रुपये क्विंटल. माऊली, ही कोणती व्हेरायटी माऊली?
कावेरी.
कावेरी.
कावेरी कावेरी.
काय भाव गेला? पाच हजार. चला, चांगला गेला. पाच हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
कावेरी ना मोरोलिडापेक्षा साईज कमी आहे, आखूड आहे, सरळ राहते.
हा हा चांगला भाव गेला. चला, धन्यवाद दादा.
तशी हे ना लांबली का गोळा होऊन जाते.
अच्छा, मग कावेरी चांगली. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
तादवा माळुंगी, तादवा माळुंगी, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद. तुमचा काय भाव गेला केवढा? कोणती? हा का? हा, सदोतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. व्हेरायटी मोरलेडा, मोरलेडा व्हेरायटी. तीन हजार ते साडे सदोतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वाल तीन हजार ते साडे सदोतीसशे रुपये क्विंटल वाल पापडी. चौदाशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. चौ चौदाशे रुपये शेकडा शेपू. अहो काय म्हणता? चौदाशे ऐंशी. ओके, चौदाशे ऐंशी शेपू. सोळाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू सोळाशे रुपये शेकडा.
बावीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. बावीसशे पाच रुपये शेकडा शेपू. सोळाशे रुपये सोळाशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. सोळाशे रुपये शेकडा. तरी काडी नाही हिला, काडी असते तर अजून महाग गेली असते. सोळाशे रुपये शेकडा. तेवीसशे तीस रुपये शेकडा अशा प्रकारचा खूप मेथी पाहू शकता मित्रांनो. तेवीसशे तीस रुपये शेकडा मेथी, तेवीसशे तीस. बाराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर बाराशे रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. चौदाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एक हजार चारशे रुपये शेकडा कोथिंबीर. ओ नम चौदाशे.
अरे चल ना यार, दोन नंबरच्या गल्लीत कुठे रे तू?
कमाल आहे का? हा नाही हो, हा माल वाढले आज. दोन हजार रुपये शेकडा अशोका कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोन हजार रुपये शेकडा कोथिंबीर. ओके, मस्त आहे का? काडी काडी बघा ना, काडी काडीवर भाव आहे ना, ते काडी कडक आहे. पंचवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंचवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कोथिंबीर.